Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Siddharth housing society Solapur येथे राहणाऱ्या वैभव वाघे याचा लोखंडी रॉड, लाकडी दंडुका, फरशी पट्टा या प्राणघातक हत्यारांसह अमानुष मारहाण करून खून केल्याप्रकरणी तसेच पीडित महिला रितेश गायकवाड, निलेश शिरसे, सागर शिरसे, सुमित विलास गायकवाड यांना मारहाण करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी प्रमोद गायकवाड, प्रसेनजित उर्फ लकी गायकवाड, हर्षजित गायकवाड, संजय उर्फ सोन्या देवेंद्र गायकवाड, मनोज राजू अंकुश, सनी निकंबे आणि योगेश उर्फ सोन्या गांधी अस्वले यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशन येथे वैभव वाघे याचा खून आणि जखमी साक्षीदारांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवला आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबाराच्या सुमारास भीमा कोरेगाव पुणे येथे शौर्य दिन साजरा करण्यासाठी सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीतील रिंकी शिवशरण, आदित्य दावणे, पृथ्वीराज शिरसे, रितेश गायकवाड हे थांबले असताना त्यावेळी बुद्ध विहारजवळ सर्व आरोपी हे त्याच्या कुटुंबियांसह थांबलेले होते. यावेळी सनी निकंबे हा दारू पिऊन पीडित महिलेच्या अंगावर आला. प्रमोद गायकवाड पट्टा काढून आदित्य दावणे यास मारहाण करू लागला. यावेळी ऋतुराज गायकवाड आणि रिकी शिवशरण यांनी अडवण्याचा प्रयत्न केला असता प्रमोद गायकवाड यांनी प्रसेनजित उर्फ लकी, हर्षजित उर्फ विकी आणि संजय या तिघांना आवाज देऊन गाडीतील रॉड काढून घेऊन या, या लोकांना माज आलाय, कुठले भिकारडे इथे आले आहेत असे ओरडून शिवीगाळ करून त्यांना बोलावून घेतले. तसेच लोखंडी रॉड घेऊन आल्यानंतर सर्वांनी मिळून पीडित महिला रितेश गायकवाड, सुमित गायकवाड यांना मारहाण केली. यावेळी जर कोणी त्यांच्या मदतीला आले तर त्यांना देखील सोडणार नाही असे ओरडल्याने कुणी मदतीला आले नाहीत. परंतु निलेश शिरसे, सागर शिरसे यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही सर्व आरोपींनी मारहाण केली. त्यानंतर काही वेळाने वैभव उर्फ बंटी वाघे याने भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला असता सर्व आरोपींनी मिळून त्यास मारहाण केली. यावेळी वैभव वाघे हा गाडीवरून निघून जाण्याचा प्रयत्न करत असताना समरसेनजीत उर्फ टिपू गायकवाड याने त्याला अडवून पाडले. रस्त्यावरची फरशी उचलून वैभव वाघेच्या डोक्यात घातली. यावेळी पुन्हा प्रमोद गायकवाडसह सर्व आरोपींनी मिळून लोखंडी रॉड, लाकडी दंडुक्याच्या साहाय्याने त्याच्या सर्वांगावर मारहाण केली. अजित गायकवाड, किरण अंकुश यांनी लाकडी बांबूने मारहाण केली. प्रमोद गायकवाड आणि सर्व आरोपींच्या दहशतीमुळे वैभव वाघे यास सोडवण्यासाठी कुणीही पुढे धावले नाही. वैभव वाघे मोठमोठ्यांदा रडत होता, परंतु सर्व आरोपी त्यास अमानुषपणे मारहाण करत राहिले. तो रक्तबंबाळ होऊन पडल्यानंतर सर्व आरोपी निघून गेले. वैभव वाघे यास सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केल्यानंतर सहा जानेवारी रोजी तो मरण पावला.